माय मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं मी स्वागत करतो. आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या अनेक उपेक्षित, दुर्लक्षित कलावंतांना न्याय देण्याचा आपण सातत्यानं प्रयत्न करतो. पण आज आपल्यासोबत जी आहे ती उपेक्षितही नाही, दुर्लक्षितही नाही, तर ती अतिशय प्रसिद्धीच्या झोतावर असलेली अपेक्षा, जी आपल्या आळंदी जी आहे, देवाची आळंदी, तिथं वास्तव्यास होती, पण तिचं मूळ गाव परभणी जिल्ह्यातल्या सेलू तालुक्यातलं, आपलं पालम तालुक्यातलं सेलू पेंडू ना, ती चित्रपटाची शूटिंग बघण्यासाठी गेली आणि अभिनेत्री म्हणून नावारूपाला आली. दाक्षिणात्य म्हणजे तामिळ चित्रपटाचं शूटिंग तिथं चालू होतं, ही सहज बघायला गेली आणि दिग्दर्शकांच्या नजरेस पडली आणि त्यांनी तिला घेऊन एक सिनेमाचं नाव काय ते,
संतोष येथील कलावर.
संतोष येथील कलावरम नावाचा चित्रपट तिचा आता तामिळनाडूमध्ये धुमाकूळ घालतोय. जसं आपल्याकडे सैराट चालतोय तसं तामिळनाडूमध्ये तिचे चित्रपट चालत आहेत. आणखीही बरेच चित्रपटाचे करार झालेत. मला वाटतं मराठी चित्रपटात सुद्धा ती लवकरच येणार आहे. आपण तिच्याशी बातचीत करूया. अपेक्षा, काय सांगशील तुझ्या एकंदर प्रवासाबद्दल?
हम्म, हे घेऊन बोलू का?
हो,
अं, प्रथम अ, नमस्कार. अ, चॅनलचे अ, माय मराठीचे खूप खूप आभार मानते आणि सर्वप्रथम सर्वांना अ, मकर संक्रांतीच्या निमित्ताने हा जो योग आला आहे त्याबद्दल सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते आणि खूप छान वाटत आहे.
माय मराठी
अ, सगळ्या चॅनल्सला मी या अगोदर भेट दिलेली आहे, पण अ, या चॅनलला पहिल्यांदा भेट देते, त्याबद्दल अ,
आणि हे चॅनल तुझ्या गावातलं, तुझ्या मातीतलं, म्हणून विशेष.
हो हो म्हणून विशेष आभार मानते आणि अ, खूप छान वाटते. एक महाराष्ट्रातलं असल्यामुळे जरी तिकडं काम करत असले तरी <clears throat> इकडं ओढ लागतेच, त्यासाठी भविष्यात काहीतरी चांगलं घेऊन येईन- अ, येणार आहे. अ, तर सगळ्यांना विनंती करते की अ, जे नवीन टॅलेंटेड आहेत त्यांना चांगला प्रतिसाद द्या, अ, त्यांना एक अ, चांगला सपोर्ट द्या. त्यांच्या म्हणजे अ, जे त्यांना पाहिजे त्यांच्यासाठी त्यांना जर सपोर्ट केला तर एक चांगलं नाव होईल आणि पुढे पण जातील अशी विनंती करते. अ, आणखी
क्रांतीप्रसादजी, कोरिओग्राफर क्रांतीप्रसादजी आपल्यासोबत आहेत, डायरेक्टर आहेत, सिनेमाचे दिग्दर्शक आहेत. क्रांतीप्रसादजी, आपको हमारे अपेक्षा में ऐसा क्या दिखा कि आपने उनको लिया अपने फिल्म में और आगे भी शायद पाँच साल का कॉन्टैक्ट है शायद?
सर का समझ में नहीं
नहीं नहीं, आप बोलो, आपने आपने इनमें क्या देखा है सर?
ऑन है ना, ऑन है ना.
हाँ, हाँ,
अ, अ, नमस्कार ऑल महाराष्ट्र पीपल्स को मकर संक्रांति हार्दिक शुभेच्छा. My name is Kranti Prasad, director and choreographer from South industry. Actually मैं <clears throat> film industry को आने का पहले मैं ट्रेनर हूँ,
जी
like <clears throat> acting, yoga and martial arts, dance choreographer. किसका पास टैलेंट है उन लोगों को मैं ऐसा सेलेक्ट करके मैं बहुत सारे बिफोर भी नेशनल लेवल तक लेके गया हूँ, लाइक मार्शल आर्ट्स, योगा, सब कुछ. सो बाद में मैं कभी फिल्म इंडस्ट्री में इंटर हुआ तब भी किसका पास एक्टिंग टैलेंट है, लाइक सिंगिंग, कुछ भी रहने दो, सो एनी टैलेंट, सो उन लोगों को मैं मोटिवेट करके मैं uh, आगे लेके जा रहा हूँ. सो इसलिए मेरे को इंटरनेशनल अवार्ड भी मिला है, uh, या या आर्यभट्टा इंटरनेशनल अवार्ड, वो सुप्रीम कोर्ट जज हैंड से मिला है मेरे को, क्योंकि थाउजेंड टुगेदर स्टूडेंट्स को मैं ट्रेनिंग दिया हूँ, सो इसलिए वो अवार्ड दिया है. सो
आपको अपेक्षा में ऐसा क्या टैलेंट है?
अपेक्षा अभी एक बार मैं मराठी एक फिल्म करने के लिए मैं सोलापुर गया था, वहाँ पे देखने के लिए आई थी. आ, उसका अंदर एक आ, अच्छा एक टैलेंट है, मीन्स वो रूरल से आए तो भी उसका अंदर कुछ बनना, कुछ अचीवमेंट करना, सो वो टैलेंट मैं देखा हूँ, ऑब्जर्व किया. बाद में उसको ट्रेनिंग दिया हूँ. देने के बाद वो आ, ही- आ, तेलुगु एंड तमिल इजी से सीख ली हो. एग्जाम्पल शूटिंग में डायलॉग्स, अभी देखो एग्जाम्पल दूसरा लैंग्वेज सीखना बोले तो बहुत मुश्किल है ना, इजी से सीख लिए. अगर मैं जो बोलता हूँ ऐसा करो, क्राइंग करना और रोना, और सो सब कुछ मैं मेरा फिल्म के लिए टू हंड्रेड मेंबर्स को ऑडिशन किया.
टू हंड्रेड.
हाँ, साउथ में पूरा टू हंड्रेड मेंबर्स में सेलेक्ट किया नाइन मेंबर्स, उस पर अपेक्षा एक. सो ऐसा वो टैलेंट देख के मैं चांस दिया था एक्चुअली.
अपेक्षा, सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता भाषेचा, कारण मराठी ही देवनागरी लिपीशी आधारित आहे आणि तामिळ, तेलुगू, मल्याळम ह्या भाषा कंप्लीट वेगळ्या, तर ते शिकताना म्हणजे नेमके काय अडचणी आल्या?
अ, अडचणी म्हणजे अडचणी, आवड असल्यानंतर अडचण कसलीच वाटत नाही, कारण आवड इतकी असते की ते भाषा कोणती असो सोपीच वाटते.
अगदी.
आणि त्यानंतर म्हणजे जसं इतर ठिकाणी अकॅडमीमध्ये शिकवली जाते तर <clears throat> ती म्हणजे गंभीरतेने शिकवतात, त्याच्यामुळं ती समज आपल्याला समजत नाही.
आता बोलायला वगैरे अडचण नाही ना तामिळ?
अ, बोलायला वगैरे अडचण नाही <clears throat> आणि
वाचायला अडचण?
हाँ, लिख के प्रैक्टिस करते हैं.
अ, लिहायला आणि वाचायला कठीण आहे. <clears throat> तेलुगू, कन्नड, तमिळ.
Telugu पण शिकले ना? मल्याळम?
नाही.
मलयालम मुश्किल है. <laughs>
<chuckles> हां.
लगभग इक्वल आहे.
बट एटलीस्ट नहीं नहीं एटलीस्ट तेलुगु, हिंदी, तमिल, कन्नड़ा सीख लिए थोड़ा थोड़ा.
हां.
तर आता नवीन चित्रपट कुठले आहेत
नवीन काय आता लगेच सांगू शकत नाही, कारण मला असं वाटतं की आता सगळ्यांना उत्सुकता वाढलेली आहे, तर त्याबद्दल मला वाटतं मी डायरेक्ट जर आले तर सगळ्यांना आणखी एक आश्चर्य वाटेल.
मराठी?
जर अगोदर सांगितलं तर आनंद कमी होईल असं <laughs> वाटतं, उत्सुकता कमी होईल असं वाटतं.
उत्सुकता.
हं.
आपकी जो अब वो फिल्म है उसको आप मराठी में या हिंदी में डब नहीं कर रहे आप उसको?
सो मराठी में ये जो है थोड़ा अ, दूसरा फिल्म्स डब नहीं कर सकता एक्चुअली, अगर किए तो डायरेक्ट करना है. मैं एक्चुअली ट्राई किया हूँ. हाँ, हिंदी में डब ऑलरेडी डबिंग हो रहा है हिंदी में.
हो रहा
हाँ, हो रहा है, ऑलरेडी डबिंग फिनिश हो गए और चैनल भी आएगा एंड थिएटर में भी लगेगा. तो मैं प्ला, प्लान किया था कि मराठी में करना, बट अलो नहीं है, दूसरा फिल्म का डब करना अलो नहीं है.
कुछ फिल्म आए वाले हो तेलुगु वाले,
नहीं, डायरेक्ट आएगा ना, डायरेक्ट आएगा, बट वो मराठी में डब करके वो नहीं कर सकता. सो इसलिए अगर कोई परमिशन दे तो हम कर सकते हैं उसमें.
उसके लिए गवर्नमेंट का परमिशन हो
गवर्नमेंट ने फिल्म चैम्बर का चैम्बर का परमिशन लगता है.
हो सकता है.
हम्म.
आम्ही असं ऐकतो की मराठी चित्रपटात सुद्धा तुझं लवकरच आगमन होत आहे धूमधडाक्यात, आणि प्रोडक्शन यांचंच असणार आहे क्रांती प्रसादांचं.
हो. हो, सर्व म्हणजे ब- एकच आहे की मग करायचं करून चांगलं केलं पाहिजे, नाहीतर रोज कितीतरी चित्रपट रिलीज होतात पण समजत नाहीत किंवा काही घेण्यासारखं नसतं.
हम्म, हम्म.
तर माझी अशी अं, म्हणजे अपेक्षा आहे की थोडा वेळ लागला तरी चालेल, पण एक चांगलं काहीतरी आणलं पाहिजे, असंच अं, इच्छा आहे.
अगदी बरोबर.
हं.
अपेक्षा जशी तुला संधी मिळाली, आमची अपेक्षा आहे की प्रोडक्शन जरी यांचं असलं तर जास्तीत जास्त आपल्या मराठी लोकांना त्यामध्ये संधी मिळावी येणाऱ्या चित्रपटामध्ये. त्यासाठी तू नक्कीच प्रयत्न करशील याबद्दल आमच्या मनात तिळभर शंका नाही, कारण आपली मराठवाडा ही संतांची, साधू संतांची भूमी, परोपकारांची भूमी, हो ना.
हो.
आणि तू स्वतः एका सांप्रदायिक वारकरी सांप्रदायिक घरात जन्मलेस.
हो.
मी तर असं ऐकलं की आता तिकडे राहून सुद्धा तू एकादशीचा उपवास करते करतेस प्रत्येक, तुझे पप्पा मला सांगितले आप्पा, तर डिवोशनल फॅमिली, भगवान को मानने वाले.
हं. हं.
तर तुझ्या पुढच्या प्रवासाला आपल्या चॅनलतर्फे शुभेच्छा. मराठीतली सुपरस्टार झाल्यानंतर सुद्धा तू एवढ्याच हक्कानं आपल्या चॅनलवर येशील. तुझ्या पूर्ण पुढच्या प्रवासाला शुभेच्छा देतो. आपण वेळ दिला दोघांचेही मनापासून आभार.
धन्यवाद.
Thank you.